तर गाईज, इथे ना मस्त सीताफळ खाते आम्ही. यांनी आज नाश्त्याला आणलं होतं, घरच्या म्हणजे घरीच आणलं होतं. नाश्ता वगैरे केला आणि आता सीताफळ खातोय, कारण आज आहे संडे. तर आपण एक म्हणजे स्पेशल रेसिपी बनवतोय, त्यामुळे म्हटलं चला बाहेरूनच नाश्ता आणून खाऊया, कारण भरपूर वेळ लागणार आहे आणखी.
बाबू काय करतो मी? लाकड तोडता? बरं.
तर चला आज ना आपण मस्तपैकी briyani बनवणार आहोत, त्यासाठी चुलीवर जाऊ.
लागेल पिल्या.
दगड दुगड नाही उचलायचे ना?
ते ना टमाटेच होते ते.
मी सगळे नेऊन ठेवतो.
हो.
मी सगळे नेऊन ठेवतो.
एवढं तोडले का? सगळं आलं. ते ठेवा ठेवा, ओढत ओढत नाही आपल्याला ठेवायचे सगळं. हां बोल, थांबा आता डोळ्याला लागेल.
हे बघा आता लाकडं जमा केले, आता पुढची तयारी करायची. चला
जा
मोठेवाले द्या ना.
हा जाय
घेऊन जा, घेऊन जा.
जरा.
एक काम करतो, उचलून घेऊ, ओढत ओढत घेऊ. बरं झालं.
बस. आपल्याला आपण आपल्या तिथल्या झाडांच्या मिरच्या तोडूया, कारण पोर तोडू का?
तर इथे ना मिरच्या तोडून घेतीये आणि खूप छोटे झाडं आहेत आणि भरपूर साऱ्या मिरच्या आलेल्या आहेत त्याला, पण आता जेवढ्या लागतात ना तेवढ्याच मी इथे तोडून घेणार आहे.
दाखव तोडले मिरच्या दाखवते, किती मिरच्या आल्या ते.
तोडून घेते छोट्या झाडाची. तर चला आज ना मस्त briyani बनवायची आपण चुलीवरची. आता
भरलं का?
अब याच्यात ठेवू का?
भरलं का?
हा, भरलं.
तुम्ही बाजूला का तुमच्या अंगावर उडून. हा, कर बंद. काय आणलं बाळा? कुटायचं? बरं, ठेवा, चला.
इथे मी चप्पल काढायला बंद केलेली आहे.
बरं बरं.
इथे साप साप आहे सगळं. मी चप्पल ठेव.
तर इथे ना यांच्याकडून मी चूल पेटवून घेते. त्यांना म्हटलं पेटवा, तुम्हाला जरा लवकर पेटवायला येते. मग तेच त्यांनी इथे चूल वगैरे पेटवली आणि इथे बाकी सगळी तयारी करत बसले आता.
आणि सर बाजूला या इथं.
तर आता दोघांनी मिळून मस्त इथं बिर्याणीची तयारी चालू केली आहे. तर आता चिकन मॅरिनेशन करून घेऊया.
हलवू नको तुम्ही.
त्याच्यामध्ये मीठ टाकतीये, त्याच्यानंतर हळद आणि मिरची पावडर टाकायची. आता याच्यामध्ये ना आपल्याला दही टाकायचे. तर इथे ना मी अंदाजेच दही टाकतीये, पण 250 ग्राम दही इथे मी याच्यामध्ये वापरलेलं आहे.
याच्याकडे दाखव चिकन.
आता ना याच्यामध्ये briyani मसाला टाकून देऊ. याच्यामध्ये कसं मसाले टाकले ना की ते चांगले याच्यामध्ये मुरतात आणि जे चिकनला ना मस्त टेस्ट येते. आता ना अर्ध कट केलेलं लिंबूसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
इकडे बघ. बघ, झालं का एवढा?
हा, बस झालं.
हे बघ, मला बघ.
हा,
तर चला आता ना आपली चूल पण छान पेटलेली आहे.
तिकडून घेऊ.
तर आता लवकर इथं बनवून घेऊया. तर चालू करूया. इथे ना पातेल्यामध्ये तेल टाकलंय मी, जसं लागेल तसं तुम्हाला टाका. आता इथे चिकन आपल्याला ना शिजू घालायचं आहे. तर इथे मी एकच कांदा कट करून टाकलाय त्या तेलामध्ये. आणि आता इथे आपल्याला मस्त त्याला परतल्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची.
येऊ नको. इले हाताला लागेल बरं तुझ्या. तू काय कर, हां,
टमाटर कापू का?
तू नको काप, काय तुला कापता नाही बघितलं ते. अगं लय जाळ झाला ना ते.
कापून ठेवतो ना.
मग आता काय करतो?
हां.
आता जास्तच जाळ झालाय थोडासा, पण काही नाही, जाळ छान लागला ना की लवकर बनते बघा.
हं? हं?
तर आता याच्यामध्ये ना आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे.
तू ठेव, सगळं नाश करायला लागला. ठेव इथं साईडला बस तू. झोप तिथं सध्या, झोप तिथं, उशांत बाजूला आहे.
कसं माहिती
काय?
आता मॅरिनेशन केलेलं जे चिकन आहे आपलं ते याच्यामध्ये टाकून घेऊया.
कारण मी इथे आता उकडायला ठेवलेलं आहे आपण.
हे सगळं
आता ना याला परत फोडणी मारायची आपल्याला बरं का. इथे शिजवून घ्यायचं फक्त.
बंद करा.
चुलीवर स्वयंपाक करणं काही सोपी गोष्ट नाहीये बाबा खरंच. घाम खूप येतो. पिलं जाईल
आता इथे ना फोडणी मारण्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर इथं आम्ही सगळं कट करून घेतोय आणि तिकडे तांदूळ पण मी निवडत बसली आहे. तांदूळ जे आहेत ना ते आपण इथे कोलमच वापरणार आहोत.
एक पातेलं घेऊन. गरज नाही पातेल्याची, लगेच उकळतं. दोन चार कापा.
तर इथे ना आम्ही काय दोघा तिघांसाठीच briyani बनवतोय, त्यामुळे यांना म्हटलं 4-5च फक्त कांदे कापून घ्या. आणि इथे बघा मस्त उकडून झालेलं आहे आपलं चिकन आता.
हो.
तर इथे ना चिकन हे दुसऱ्या पातेल्यात काढून घेतले आणि पातेलं बघा कसं पकडीतून सटकून गेले. तर गरम आहे इथे सगळं. जास्त भांडे भरवण्याचं काम नाही केलं मी इथे, कारण चुलीवरती परत मग जास्त काळं होऊन जाईल. पण हे ना लगेच निघून जातं. मी याच्यासाठी तेल आणि आपला निरमा असतो ना ते टाकले लावलाय त्या पातेल्याला, त्यामुळे ते 2च मिनिटामध्ये निघून जातं. आणि मी घासूनसुद्धा दाखवलेलं आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये.
दुसरं.
काहीच नाही करत.
तर चला आता इथे मस्त बिर्याणीला फोडणी मारून घेऊया. याच्यामध्ये ना ऑइल टाकलेलं आहे मी, थोडं जास्त लागतं बरं का बिर्याणीला. आणि आता हे खडे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे. आता अद्रक लसणाची पेस्ट अगोदर टाकायची, म्हणजे कसं अद्रक लसणाची जी चव असते ना ती एकदम अशी तेलामध्ये उतरते बघा आणि खूप छान टेस्ट लागते. तर आता लगेचच याच्यामध्ये आपण उभा कट केलेला कांदा टाकून घेऊया. भरपूर सारा कांदा लागतोय बरं का बिर्याणीला.
चालू आहे का?
हम्म.
माझं करून या. बरं या तुपाचा डबा घेऊन.
कांदा भाजून झालाय आता. आता याच्यामध्ये बारीक कट केलेलं टोमॅटो टाकूया आणि हिरव्या मिरच्या सुद्धा मी याच्यामध्ये 3-4 टाकलेल्या आहेत. आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देऊया. आता याच्यामध्ये ना मसाले टाकून घेऊया. याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकले मी आता. आणि आता मिरची पावडर, त्याच्यानंतर हळद पण इथे टाकून घ्यायची आणि चिकन मसालासुद्धा मी याच्यामध्ये टाकलेला आहे बरं का.
briyani मसाला
तर काय करायचं म्हणजे लक्षात ठेवायचं की आपण मॅरिनेशनमध्ये पण
थोडं थोड्या नंतर बंद व्हायला लागेल, बंद करायला लागेल.
चालू आहे का?
मीठ, मिरची पावडर सगळं टाकलेलं आहे.
एवढं बस का? घ्यायची अजून?
बस.
सगळं 1 किलो का अर्धा किलो?
आता याच्यामध्ये ना उकडलेलं चिकन जे आहे ते टाकून दिले.
हां,
आता याला व्यवस्थित सगळीकडून फिरवून घ्यायचं आणि जाळ बघा एकदम छान लागलाय.
काढ थोडंसं बाहेर, बंद कर. बुड बुड बुड.
आणि इथे धुतलेले तांदूळसुद्धा मी टाकलेले आहेत. आता सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं.
ग्लास मध्ये टाकून घेतो.
इथे ना तूप टाकायचं.
थोडा ग्लास.
इथे ना मी एकदम घरी बनवलेलं गावरान तूप टाकते, एक चमचा भरच टाकते कारण जास्त ऑइल झाले याच्यात अगोदरच. थोडंसं अजून टाकते. तूपही तो उन्हाला येऊन पातळ झालंय.
यांना थोडंसं चेक करायला लावलं तर ते म्हटले की थोडंसं मीठ कमी आहे, म्हणून मग मी थोडंसं अजून मीठ याच्यावरतून टाकतेय.
टाकू का थोडं? परत ते
झाली का काहीतरी आहे?
झाली आता थोडी राहिली.
थोडी राहिली.
पिले दाखव अजून. शिजते थोड्या वेळात. आता जाळ नाही टाकायचं, जाळ नाही लावायचं.
बघा, तिने जेव्हापासून फोडले तेव्हापासून.
बरं, तुम्ही आराम करा, बस छान राहा.
तर आता ना briyani बनतीये, तोपर्यंत थोडंसं बसलोय कारण एवढा मोठा
काय? हं? दाखव.
झाली
वा, काय केली?
briyani
चुलीवरची briyani. ठीक आहे, ठीक आहे.
उभा. चला आता कांदा लिंबू मस्त कट करून घेऊ. briyani रेडी झाली.
काटला
लिंबू तर ऑलरेडीच आहे कट केलेला.
का? चला स्वच्छ धुवा.
तर कांदा लिंबू सुद्धा इथे कट करून घेतलं आणि आता वाढून घेऊया, कारण बाळाला पण जोराची भूक लागली आहे.
फोटो घ्यायचा,
आणि बिर्याणीचा ना एवढा छान वास येते की म्हणजे पोटात कावळेच ओरडायला लागलेत आणि सगळीकडे याचा वास पसरलाय.
फोटो बी घेतो. चला
म्हणून म्हटलं चला लवकर जेवून घेऊया. आणि कुणाकुणाला चुलीवरचं जेवण आवडतं ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आम्हाला तर खूप आवडतं बघा. आम्ही कधी गावी गेलो ना की गॅस वगैरे सगळं अवेलेबल असतं, तरीसुद्धा आम्ही चुलीवरच जेवण बनवून खातो.
थांब एक मिनिट थोडं.
आता इथे माझ्याकडे पाटा अवेलेबल नाही आहे, पण गावाकडे ना पाट्यावरती वाटून आणि मस्त चुलीवरती बनवून खूप छान लागतं.
जवळ या, जवळ आल्या वास येते.
मेहनत पण तेवढीच लागते, पण कधीतरी करायला काही वाटत नाही.
इकडे बघ, चल.
म्हणून आम्ही ना आज संडे आहे म्हटलं चला बाहेर इकडे तिकडे जाण्यापेक्षा ना आज मस्त घरीच briyani बनवून खाऊया.
काय का बघ, तुला आवडतं का नाही?
तर छान वाटतं बघा कधीतरी असं करायला. तर तुम्हाला ना व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण हे जे माझे चॅनल आहे ना ते नवीन आहे आणि जास्तीत जास्त त्याला सपोर्ट करा.
बोल. इले इकडे बघ.
तुम्ही सपोर्ट केल्याच्या नंतरच ते पुढे जाणार आहे. तर चला आता मस्त जेवून घेऊया.
एवढं बिर्याणी खाता का?
कशी झाली briyani?
एक नंबर झाली, छान.
छान झाली.
बस
तर आता जेवण वगैरे झालं, घरामध्ये जाऊन थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर ना इथे भांडे घासून घेतलेत. आणि पातेलं बघा किती छान निघले, 2च मिनिटात ते पातेलं निघलेलं आहे. तर याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी कसं पातेलं एवढं पांढरं शुभ्र घासलंय त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे.
चला
तर चला आता भांडे वगैरे सगळं नेऊन ठेवते. सगळं जे काही आहे ना तिथे पसारा केलेला ते आम्ही सगळं आवरून घेतलं इकडे.
नको तिच्या व्हिडिओत नाही जाऊ आपण, आपल्याच काढ, आपलं काढू.
आणि म्हटले चला आता भांडेसुद्धा घासून घेऊया, कारण सकाळचे जे कामं आहेत ना आपली ती सोपी होतात आपल्याला. त्यामुळे कधीही मी रात्रीच म्हणजे भांडे वगैरे घासून ठेवते, कारण उद्या सकाळी बाळाला टिफिनसुद्धा बनवायचा असते, त्यामुळे जास्त काही राडा होत नाही घरामध्ये.
हाताला लागलं, चल हळू हळू हळू, बोटाला लागलं.
आणि आलोय बघा आता घरामध्ये. तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चल बस.
तर चला व्हिडिओला.